नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. तर चॅनल व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी करिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ते खाली लाल कलरचा आयकॉन आहे, त्याच्यावर दाबून घ्या. घेतलं का? घेतलं असेल तर मी व्हिडिओला सुरुवात करतो. तर आपण बघ ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की महाराष्ट्राचे पहिले आणि आतापासूनचे मुख्यमंत्री कोण कोण होते. तर व्हिडिओला मी सुरुवात करतो. तर सर्वात पहिल्यांदी पहिलेच मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. त्यांचा कालावधी चालला फर्स्ट मे म्हणजे पहिल्या मेच्या तारखेपासून एकोणीसशे साठपासून तर एकोणवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट पासून ते नॅशनल काँग्रेस पार्टी म्हणजे पंजाब ही त्यांची पार्टी होती. दुसरे आहेत मारोतराव कन्नमवार, ते वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट ते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट पस्तर होते. ते इंडियन काँग्रेस इंडियन नॅशनल काँग्रेसचेच हे होते, मुख्यमंत्री होते. तिसऱ्या नंबरला आहे p.k.sawanth. ते पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट ते चार डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट पस्तर होते. ते पण इंडियन नॅशनल काँग्रेसचेच होते. चौथ्या नंबरला आहे वसंतराव नाईक. ते पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते प ते वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर पस्तर होते. ते पण इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टीचेच हे होते, मुख्यमंत्री होते. त्यां ते कंटिन्यू तीन वेळेस मुख्यमंत्री राहिले, म्हणजे चौथे, पाचवे आणि सहावे पण. आता पुढचे सातव्या नंबरचे आहेत संकेतराव चव्हाण, सॉरी शंकर शंकरराव चव्हाण. ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पासष्ट ते सोळा मे एकोणीसशे सत्याहत्तर इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टीचे मुख्यमंत्री होते. तर आठव्या नंबरला आहेत वसंत वसंतदादा पाटील. त्यांचा कालावधी चालला सतरा मे एकोणीसशे सत्याहत्तर ते पाच मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. ते पण इंडियन नॅशनल काँग्रेसचेच होते. नवव्या नंबरला आहेत व ते तेच आहेत, त्यांनी दोनदा निवडून आले आहेत. दुसऱ्या वेळेस पण ते पाच मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पस्तरच ते मुख्यमंत्री होते. ते पण इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये मधून आले ते. आणि दहाव्या नंबरला आहेत महाराष्ट्र सगळ्यात प्रसिद्ध नेता, त्यांचं नाव आहे शरद पवार. ते अठरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी पस्तर होते. ते पण इंडियन नॅशनल काँग्रेसचेच हे होते, मुख्यमंत्री होते. आणि अकराव्या नंबरला आहेत प्रेसिडेंट रूल आलता अकराव्या नंबरला महाराष्ट्रामध्ये. ते एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी पासून तर अठरा जून एकोणीसशे ऐंशी पासून होता. ते कोणत्याच पार्टीचे नव्हते. ते डायरेक्ट केंद्रातून प्रेसिडेंटनी म्हणजे कंट्रोल करत होते. त्या टायमाला कोणीच नव्हता अकरावा. बारावा होता अब्दुल रहमान अंतुले. त्यांचा कालावधी चालला नऊ जून एकोणीसशे ऐंशी ते बारा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी. ते इंडियन नॅशनल काँग्रेसच होते परत. तेरावे होते बाळासाहेब भोसले. त्यांचा एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते फर्स्ट फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी पुस्तक कालावधी चालला. ते पण इंडियन नॅशनल काँग्रेसचेच होते. नेक्स्ट आहे चौदा नंबरला तेच परत वसंत दादा पाटील. ते सेकंड फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी ते फर्स्ट जून एकोणीसशे पंच्याऐंशी ते इंडियन नॅशनल काँग्रेसचेच होते. तर पंधराव्या नंबरला शिवाजीराव पाटील निलंगेकर होते. त्यांचा थर्ड जून एकोणीसशे पंच्याऐंशी ते सहा मार्च एकोणीसशे शहाऐंशी पुस्तक कालावधी चालला. ते इंडियन नॅशनल काँग्रेसचे होते. हा, या व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यामुळे मी व्हिडिओ छोटे छोटे पार्ट्समध्ये बनवत आहे. तर आपल्याला पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इथे एक साईडला व्हिडिओ येत असेल, ते व्हिडिओ टॅप करून तुम्ही आमचा नेक्स्ट पार्ट पुढचे मंत्री बघू शकता. ह्या व्हिडिओमध्ये फक्त पंधराव्या मुख्यमंत्र्यापुस्तकच आहे. तर आपल्याला आमचा हे व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेशन भेटतं आणि आम्ही पण असे मस्त मस्त व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू. तर नक्कीच मी अपेक्षा करतो की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल, लाईक केला असेल आणि सबस्क्राईबच्या साईडला एक घंटेवाला आयकॉन आहे, त्याला पण दाबला असेल. तर धन्यवाद.